बाबा आलेत आणि विनोददादाची मम्मी, बारकी ताई, त्यांची मोठी बहीण. चला, फायनली जेवण झालं आपल्या हॉटेलमध्ये. आता आपल्याला काय केळशीला जायचं नाही. प्रॉब्लेम असा झाला की उशीर झाला आहे खूप, तर आता निघायचं आहे की रात्री परत पोचायचं आहे ना, त्याच्यामुळे आता आम्ही इथूनच आता निघतोय मुंबईला, केळशीला जात नाही. तर मंडणगड. नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 4 वाजलेत. अचानक गावी जावं लागते, तर अशा प्रकारे थोडं मंडणगडला काम आहे. तर आपला प्रवास बोरिवलीतून चालू होणार आहे. तर कदाचित आपल्याला तिथून केळशीला पण एक जरासं काही काम चालू आहे, तिथे फेरफटका मारायचा आहे. तर व्हिडिओ काढायचा हा उद्देश म्हणजे आज आपला खूप मोठा दिवस आहे आणि माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे, ते मी तुम्हाला सांगेनच, पुढे गेल्यावर ते कळेलच व्हिडिओच्या माध्यमातून. तर अशा प्रकारे आपला प्रवास चालू होणार आहे मंडणगडला. 11 वाजता पोचायचं आहे, 4 वाजलेत आणि बाकीची मंडळी तिकडे बोरिवली पोलीस स्टेशनच्या इथे येणार आहेत. मग तिथून त्यांना घेऊन आपला प्रवास चालू करू. चला मग पुढे तुम्हाला सांगेन कशासाठी जायचं आहे ते.
त्याचा पाय बरा आहे का? हा.
पनवेलला म्हणजे पनवेलला जस्ट आता आम्ही पोचलो आहे. तर थोडं चहा घेतलं इथे. गेल्या टायमाला थांबलो होतो इथेच, तिकडेच आम्ही थांबलो. आणि आपला लागतो पुणे एक्सप्रेस यशवंतराव चव्हाण. करून झाल्याच्या नंतर निघू. मध्ये व्हिडिओ काही काढता आले नाही रस्त्यावरती. आपल्याला डायरेक्ट मंडणगडला पोचायचं आहे 10-11 वाजेपर्यंत. काम आहे तिकडे. तर अशा प्रकारे आपली ही इनोव्हा गाडी घेतली आहे. तर हा प्रवास आपला चालू करायचा. जरा चहा घेऊया, मग बघू.
आत्ताचे लोक चालत नाही. जेव्हा आता खारी वाट आहे ना आमच्या गावच्या पुढे थोडी, पण लोक आम्ही चालत जायचो, आता चालायला जमत नाही.
थांबलोय हॉटेलला नाश्ता करायला.
साई श्याममध्ये. तर प्रवास झाला, काय व्हिडिओ काही काढता आला नाही, कारण तसं एकदम धुपा पडलं आहे आणि रस्ते पण खाली आहेत. रात्रीचा प्रवास पण थोडासा होता म्हणून काही व्हिडिओ नाही घेतले. तर अशा प्रकारे आपला इथे नाश्त्याला थांबलो, गाडी आपली उभी केली आहे, इनोवाच घेऊन आलो आहे. उद्या परत केळशीला दुसरी गाडी येणार आहे, कॉलेज गाडी मामा घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे प्रवास चालू आहे आणि आम्हाला लगेच तिथे 2 तासाचंच काम आहे. 2 तासाच्या नंतर परत निघायचं आहे. मंडणगडचं झालं, मग केळशीला जाऊ. केळशीवरनं घराचं काम आहे ते पण तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर तिथून आपला प्रवास मुंबईच्या दिशेला चालू, रात्रपर्यंत पोचायचं आहे. सकाळचा मस्त चहा घेतला आहे आणि चहा पिऊनच जसा नाश्ता केला आहे सर्व.
आता डायरेक्ट काय तिथं सही करून यायचं, सही करून यायचं, सही करून.
मग इथून आपला प्रवास चालू मंडणगड. आता डायरेक्ट मंडणगडला ना.
हा
हां, <laughs> हे आपले जागे मालक.
आपल्याला.
अशा प्रकारे आपला प्रवास आहे. ते तिकडे मंडणगडला गेल्यावर सर्व गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करेन. फायनली मंडणगडला पोचलो आहे. गाडीमध्ये बसून प्रवास झाला. अवतार बघा, फ्रेश व्हायचं आहे जरा. तर खाली इथे आपला एक भवन आहे, तर तिकडे जरा फ्रेश होऊया. आज कामासाठी आलो म्हणजे समोर तुम्ही बघताय तहसीलदार ऑफिस आहे. तर आज खुश खबर म्हणजे हे आहे की एक मंडणगडला जागा घेतली आहे. त्या जाग्यासाठी रजिस्टर ऑफिसला आज त्यासाठी आलो आहे. ती जागा आपल्या नावावर करायचं आहे, तिथे फार्म हाऊस बांधायचं आहे, त्यासाठी ही खुशखबर आहे म्हणून आलो आहे. तर आता जरा फ्रेश होतो. गाडी आपली इनोवा घेऊन आलो आहे.
तर प्रवास असा झाला आहे ना, जरा जरा फ्रेश व्हायचं आहे आणि इथून झाल्याच्या नंतर परत लगेच आपल्याला केळशीला एक फेरफटका मारायचा आहे. तिथे घराचं काम चालू आहे. तिकडनं झाल्याच्या नंतर मग लगेच मुंबईला प्रवास चालू होईल. रात्री आपल्याला घरी पोचायचं आहे. अशा प्रकारे आज मी इथे आलो आहे. आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. खूप खुश आहे मी की तो दिवस इथे आला आहे, रजिस्टर ऑफिसला पोहोचलो आहे. काय टॅक्सचे पैसे होते ते अगोदर भरून मोकळा झालो, सर्व हे केलेत ते. आता 1-2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत हे सर्व कामं होतील. मग केळशीला फेरफटका होईल, चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला बसू. जेवल्यानंतर मग पुढचा प्रवास आपला मुंबईच्या दिशेला चालू होईल. चला बघूया आपण पुढचं बघूया. ते आलो भिंगरोलीला हॉटेलला, जरा फ्रेश होऊया आणि एकदा चहा घेऊया. आज अर्धा तास तिथे आपल्याला वेळ आहे, म्हणजे 10:30 वाजता तहसीलदार ऑफिसला पोचायचं आहे. तर अजून वेळ आहे थोडं, जरा फ्रेश होऊया, चहा बी घेऊया, मग बाकीची कामं आहेत ते करून घेऊ. फायनली पोचलो आहे तहसीलदार ऑफिसला. तहसीलदार ऑफिसचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मी इथे आलो आहे. तर हे आपले सर्व पेपर डॉक्युमेंट घेतो, जेणेकरून आपलं काम लवकरात लवकर होईल, म्हणजे आपण आपल्या गावी निघू. तर फायनली काम झालं आहे सर्व.
हो बरोबर. बरं झाला. इथं बसायचं आहे ना त्या हॉटेलला ना, कुठल्या वाला?
हो, बरं झालं, लवकर झालं. हॉटेल आपला पुढे ते कुठलं आहे ना ते तहसीलदार ऑफिस आहे आपल्या इथे. काम झालेलं आहे पूर्ण आणि उद्या सर्व पेपर हातात येतील. तर ते उद्या थांबणार नाही, तर दादांना सांगितलं आहे पेपर कलेक्ट करायला. अशा प्रकारे आपला प्रवास झालेला आहे छानपणे आणि कामं पण चांगली झाली फटाफट. 2-3 तास, 2-2.5 तास लागली कामासाठी. तर आता इथून आम्ही हॉटेलला जेवायला जातोय, तिथून जेवू, मग केळशीला एक फेरी एक 1-1.5 तासासाठी तिथे काम आहे ते बघू, तिथे काय काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या केळशीपासून मुंबई प्रवास चालू होईल, म्हणजे रात्रापर्यंत आपण मुंबईला पोहोचू. आता आम्हाला आता आलं आहे, कारण का विटनेस पाहिजे होते. विटनेससाठी जागा त्यावेळी घेतली, त्यावेळी मामानेच जागा दाखवली होती. तो प्लॉट आपला आज पूर्णपणे माझ्या नावावरती उद्या रजिस्टर होऊन जाईल पूर्णपणे. आज पेपर सबमिट केलेले आहेत. तर अशा प्रकारे तो फार्म हाऊससाठी आता ती जागा घेतलेली ती आपली झाली आहे. ही खुशखबर होती. तर त्या जागेचे काही व्हिडिओज आहेत ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला आता जेवायला जाऊया.
राशन दुकानच्या बाजूला भंडार, त्याच्यात मागे. हो, सरळ गेला ना ताडीवाल्याच्या इकडे ना. ओके, मागे सरळ माझ्या घरात.
आम्ही आता साक्रीमध्ये आलो आहे. साक्रीमध्ये हे मी जो प्लॉट घेतलेला आहे त्या प्लॉटवरती मी आलो आहे. हे भरपूर करवंद दाखव का आई करवंद. हे बघा आईने किती करवंद जमा केलेत. करवंद भरपूर जमा झालेले आहेत. <laughs> आणि <clears throat> पूर्ण रोड टच आहे. हा रस्ता आहे पूर्ण.
इकडूनच ये.
इथून रस्त्यावरनं ह्या साईडने पूर्ण ही जागा इथून ती त्या पट्ट्यापर्यंत जाते. पूर्ण असं प्लॉट आहे. ते बुलडोजर आणून एकदम व्यवस्थित लेवल केलं ना, 25,000मध्ये दिवसभरामध्ये मग पूर्ण ही जागा लेवल होईल. दाखवतो तुम्हाला. आता पण आजूबाजूला खाली गाव आहे, साक्री गाव मस्तपैकी. हा प्लॉट आहे तो कुंपण बांधलेला आहे पुढचा, या दगडाचा पुढचा. इथे विहीर आणि बोरिंगचा आम्ही काहीतरी प्लॅन असणार त्यावेळी हा पूर्ण पट्टा असा जातो इथे. आणि इथून पूर्ण गेल्यावर पुढच्या रोडपर्यंत निघतं. तिथे भाऊ आहे त्या साईडला. हा पूर्ण पट्टा घेतला आहे आणि मस्त बघायला आहे, चांगलं सुंदर समुद्र दाखवतो मी. समुद्र तिथून जवळ आहे. मी त्या टोकातून इथे आलो आहे. हे सर्व शेतासाठी आहे. हे आम्ही सर्व आता पाडणार, एकदम लेवल करणार जागा. लेवल करून झाल्यावर ती चांगली घरं येतील. हे बघा समोर दाखवतो ते समुद्र. इथून खाली गेल्यावरती जवळच आहे, 1 किलोमीटरवरती. खूप छान समुद्र आहे, स्वच्छ आहे. समोर केळशी गाव आहे त्या साईडला गेल्यावर. हा प्लॉट आम्ही घेतलेला आहे आणि या प्लॉटसाठी खूप धावपळ केली. पुढे आता बघूया कसं तरी होईल. येणाऱ्या दिवसामध्ये मस्त छानपणी बनवू त्याला.
हा, आंब्याची झाडं पण आहेत आपल्याला, आहे ना?
बरीच आहे मोठी.
आणि हे बघ, आंब्याची आपली झाडं आली.
करवंद आहेत बरेच आपल्या जागेवरती आहे. हे आंब्याचं झाड आपल्याच जागेत येतोय. हा
आपल्यालाच आहे आंब्याचं झाड.
हा
कशात घ्यायची पण?
पिशवी पण नाही आणली. हे बघ, गोड आहे, गोड आहे ना? पिशवी पण नाही आणली, आठवण नाही मला.
केवढे आहेत करवंद.
कशात घ्या? अरे तिकडे पान आहे.
चौकास चौकास मामा, काटे लागतील. नाही बघ करवंद बघ किती आहेत, बाप रे.
हे बघ, ती इथेच आहे वाटतं तिथे. हे बघ आतमध्ये, चष्मा आतमध्ये ठेवला.
फायनली हॉटेलला आलेलो आहे. आता जेवायचं आहे आपल्याला, जास्त काही वेळ नाही, परत धावपळ आहे, निघायचं आहे मुंबईला. अशा प्रकारे आपला सर्व प्रवास आहे. तर कामं पण अशी आहेत ना, काय करणार, पाहिजे पण, तर त्यासाठी सर्व करावं लागतं. हे अशा प्रकारे आपली गाडी लावली आहे, ते पार्किंग केले आणि आपण आलो आहे. तुम्हाला दाखवतो हे ते आहे नाव, हे सांगू शकतो. हे असं भिंगोळी बघू शकता तुम्ही, बघा भिंगोळी रेस्टॉरंट. तर आपण जेवण करूया इथे. अशा प्रकारे आहेत. बाबाला आणले, बाबा आलेत आणि विनोददादाची मम्मी, बारकी ताई, त्यांची मोठी बहीण हे आलेत. ते यांची जी जागा होती ती जागा मी यांची घेतली आहे इथं. तर अशा प्रकारे यांना आम्ही रजिस्टर ऑफिसला साईन करायचं होतं, त्या आलेलो. हे ब्लू आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सांगायचं नव्हतं, पण काम आज झालं आहे म्हणून येऊन घ्या. हां मी आहे. तर अशा प्रकारे अगोदर कामं होत नाही तिथपर्यंत सांगायचे नसतात. आता आपली सर्व कामं झालीत, त्यामुळे आपलं सर्व मस्त झालेलं आहे. आता आपण जेवूया आणि निघायचा प्रयत्न करूया आपल्या गावी. चला या जेवायला.
मी काय म्हणतो भाऊ,
तिकडे काही लोक जेवायला बसलेत, आता आम्ही जेवण घेऊ. आता अशी जागा आहे ती आमची घेतली आता.
हा भाऊ, हा भाऊ, मी काय म्हणतो, आता आपण मुंबईला निघूया.
तर जेवण आता केळशीला जायचं होतं, पण केळशीला नाही, डायरेक्ट आता इथून मुंबईलाच निघायचं असा प्लॅन केला आहे, कारण का उशीर होईल खूप.
का माहिती आहे, आता ती केळशीला जाणार आणि परत येणार ना, तर तुम्हाला उशीर होईल आणि ट्रेन पण मिळणार नाही.
त्याच्यामुळे आपला प्लॅन आता असा झालेला आहे की इथून आपण निघूया डायरेक्ट मुंबईला, जेवूया आणि मस्त चालू करूया प्रवास.
हा, म्हणजे तुम्ही पण आराम करेल, आम्ही पण जाऊन. आता आम्ही काय तिकडे जाऊन हे नाही, म्हणजे काम नाही. हे घे चपाती घे तुला, ठीक आहे.
चला, फायनली जेवण झालं आपल्या हॉटेलमध्ये. आता आपल्याला काय केळशीला जायचं नाही. प्रॉब्लेम असा झाला की उशीर झाला आहे खूप, तर आता निघायचं आहे की रात्री परत पोचायचं आहे ना, त्याच्यामुळे आता आम्ही इथूनच आता निघतोय मुंबईला. केळशीला जात नाही. तर मंडणगडचं काम झाल्याच्यानंतर तहसीलदारचं झालं. दादाची जागा होती ती मी घेतली, त्याच्यामध्ये त्यांचं काय होतं सर्व काय एकदम आपलं क्लिअर केलेलं आहे. आणि आज जागा आपल्या नावावर झालेली आहे. आणि उद्या जे काही पेपर येतील. आणि मामा आला होता, आव्या मामा भोगल, तर या आपल्या ही कामं इथे झालेली आहेत. तर मग आता इकडचा प्रवास आपला मुंबईला चालू होणार. तर डायरेक्ट आता आपण मुंबईला निघूया, कारण का केळशीला जायचं वेळ नाही त्याचा. चल. <laughs> मंडणगडवरून निघालो. मंडणगडातली सर्व कामं ज्या काही पेपर वर्क करायचे होते ते चांगल्या पद्धतीत झाले. तिथून आम्ही मुंबईच्या दिशेला निघालो. केळशीला जायचं होतं पण उशीर झालं, 2 इथे वाजले, जेवता जेवता 3 वाजले, त्यामुळे काही आपल्याला केळशीला जाता आलं नाही. आणि केळशीला जर गेलो असतो तर तिथून बरंच उशीर झाला असता. 6 वाजता निघालो असतो तरी रात्री येताना 2-2:30 वाजले असते. परत सर्व बाकीची लोकं मंडळी होती, त्यांना आम्हाला पूर्णपणे घरी सोडायचं होतं, म्हणून लवकरात लवकर तिथून आम्ही निघालो की लवकर रात्री पोचू आणि ते लोकं पण आपले सर्व घरात बाकीची लोकं सुखरूप पोचतील. अशा प्रकारचा प्रवास आपला हे चालू ठेवला. खूप छान प्रकारे गावचा जो फील्ड असतो तो आपल्याला पाहण्यात आला. लाल परी असो, गावचे काही डोंगर आहेत, खूप छान प्रकारे आठवण आल्या. आता काही मे महिन्याशिवाय आपल्याला गावी जाता येणार नाही. सुट्ट्या आपल्या बऱ्याच संपलेल्या आहेत. मग आता कंपनीत नवीन सुट्ट्या जानेवारीपासून आपल्या चालू होतील, त्यावेळी फेरफटका मारायला कुठेतरी आपण जाऊ शकतो. खूप चांगले रस्ते होते, मजा आली, चांगला प्रवास झाला आणि खूप सुंदर असे डोंगर बघायला भेटले. बघू शकता अशा प्रकारे. आणि आता आपलं तिथून जे काय वेळी त्यावेळी चहाचा नाश्ता काय सर्व झालं, त्यावेळी आपण पुढचा प्रवास चालू करू. सिद्धिविनायक कॉर्नर, चहा घेऊया. या चहा घ्यायला. पेन पनवेलच्या मध्ये थांबलो आता. 9 वाजतील ना? हां, 9, 9:30, 10, 9, 9:30, 10 वाजतील. मस्त आहे चहा. चहा घेऊया आणि आपला पुढचा प्रवास चालू करूया.
अशा प्रकारे प्रवास चालू ठेवला. खूप मस्त संध्याकाळचं वातावरण होतं. रात्र होण्याच्या अगोदर आपल्याला मुंबईला कसं पण पोचायचं होतं 10च्या अगोदर, तरी आपला प्रयत्न चालू आहे. पनवेलला इथून ज्यावेळी पोचलो आम्ही तर अटल सेतू हा मार्ग आम्ही निवडला, कारण नवी मुंबई इथून जाण्यासाठी बोललो ट्रॅफिक लागेल, बरंच उशीर होईल. तर एक अटल सेतू हा मार्ग खूप योग्य वाटला. तिथे आम्ही गेलो, मस्त खूप छान रोड रस्ते होते. अशा प्रकारचा प्रवास आम्ही करत मुंबईच्या दिशेला निघालो आणि बरंच चांगला प्रवास झाला. मुंबईला आलो, तिकडे 200-250 रुपये काही टोळ आहेत ते अटल सेतूचे, आपण 200-250 रुपये काय ते भरले आणि मुंबईच्या दिशेला मुंबईला आम्ही पोहोचलो. आणि आलो मुंबईला तर अशी परिस्थिती होती की बापरे, आम्हाला बांद्र्यापासून 2.5 तास गेले. चला मग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे 10:30 झालेत, पोचलो आज कामावरती. तर कालचा प्रवास घाईघाईत आणि अचानक तहसीलदारला जावं लागलं, कारण काळ होती आपलं रजिस्टर ऑफिसमध्ये सर्व खरेदी आणि लेनदेन काय होतं ते काल पूर्ण झालं. तर अशा प्रकारे कालचा प्रवास म्हणजेच जी जागा मी कोकणात घरासाठी घेतली आहे फार्म हाऊससाठी, ती फायनली त्याचं काम उद्या काल पूर्ण झालं. म्हणजे एका दिवसात जाऊन लगेच रात्री 8:30-9 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो. थकलो होतो गाडीचा प्रवास खूप करून, त्यामुळे काल रात्री काय व्हिडिओ करता आली नाही, म्हणून आज कामाला आलो. तर आपल्या काही गोष्टी होत्या, काही कामं होत्या, त्या झाल्या एकदाच फायनली. अशा प्रकारे आपला प्रवास झाला.
खूप छान वाटलं. सकाळी 4 वाजता निघालो होतो आणि उशिरा रात्री तरी सकाळी 10 वाजेपर्यंत पोचलो आम्ही. तर दुपारी 1 वाजेपर्यंत काम झालं. हॉटेलमध्ये जेवलो बिवलो चांगलं. नंतर लगेचच गाडी काढली तिथून मंडणगडमधून आणि 8:30-9ला इथे पोचलो. मुंबईचं खूप ट्रॅफिक होतं हेवी, त्यामुळे जरा 1-2 तास उशीर झालं. अशा प्रकारचा प्रवास होता. ती जागेचं काय व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला टाकलेले आहेत, तुम्ही बघितले असेल. तो प्लॉट मी घेतला आहे, तो फार्म हाऊससाठी घेतलेला आहे. थोड्या दिवसात तिथे थोड्या वर्षांनी काही ब्रिज होणार आहे केळशी ते असं वेलास साईडला जाण्यासाठी समुद्राच्या मार्गाने, तर त्याचा फायदा आपल्या जागेला खूप होईल. त्याच्यामुळे डेव्हलप करायला आता आपण स्टार्ट करू शकतो. तर आता 2 कामं आहेत, एक मापणीचं काम आहे आणि एक चिऱ्याचं बांधकाम बाउंड्री करून व्यवस्थित आपलं सिंगापुरी झाडं लावायची ही कामं चालू करायची. ते झाल्याच्यानंतर मग दुसरे कामं लागतील ती बोरिंग आणि लाईटीचं. ते एक छोटंसं कॅबिन बांधून आपण लाईटीची ती सुविधा घेऊ. त्या स्टार्टिंग आपलं मग बोरिंग आल्याच्यानंतर मग झाडं पण लावून घेऊ. अशा प्रकारे आपण त्याला डेव्हलप करू. खूप छान प्रकारे बघायला भेटेल. मग नक्कीच तुम्हाला आवडेल. भेटूया मग पुढच्या व्हिडिओत. आता काय लवकर प्रवास नाही कुठे, कारण का सुट्ट्या बरेच झालेल्या आहेत. एकच सुट्टी माझी आता राहिली आहे कंपनीतली, तर ती सुट्टी आता मी ठेवणार आहे. बघू, लग्न आहेत बरेच, तर त्यासाठी कुठे जाता येणार नाही. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी टाटा, बाय बाय, खुश राहा.